भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत पिंपळास येथे भाजपा शिवसेना महायुतीच्या नवनिर्वाचित सरपंच सुजाता कल्पेश म्हस्के यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रामपंचायत पिंपलासच्या विद्यमान सरपंच कांचन कालीराम भोईर यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाच्या सहखुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी भिवंडी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी अरुण बडगुजर व ग्रामपंचायत अधिकारी गणेश वालविंदे यांच्या खास उपस्थितीत रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता ग्रामपंचायत कार्यालय पिंपळास येथे सरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंचपदासाठी शिवसेना भाजपा युतीचे सुजाता कल्पेश म्हस्के यांच्या एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध सरपंचपदी निवड जाहीर करण्यात आली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. पिंपळास ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांच्या एकमताने ग्रामपंचायतीच्या नि निवडणुका बिनविरोध पार पडली. तसेच यावेळी शुभेच्छा देताना माजी सदस्य ठाणे जिल्हा परिषदेचे गिरीश म्हात्रे, पी के म्हात्रे तसेच ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच व सदस्य मान्यवर मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंडळ यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत.
मागील चार वर्ष अगोदर ग्रामपंचायतीची निवडणूक ह्या पिंपळास ग्रामपंचायतीमध्ये झाली, तेव्हा भाजपा शिवसेना ह्यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली होती आणि त्यावेळेला प्रतिष्ठेची निवडणूक करत असताना हे जे सभासद जे निवडून आले ते पुन्हा गावाच्या विकासाच्या दृष्टीने एकत्रित बसून परत त्यांनी जे ठरवलं गेलं आणि त्यानुसार प्रत्येकाला जो कार्यकाल दिला जातो त्या कार्यकालानुसार कमिटी त्यांची ठरवून करत आहेत आणि त्या दृष्टीने प्रत्येकाला एक संधी मिळत असेल. सुजाता कल्पेश म्हस्के ह्या सुद्धा एक चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून आल्या होत्या आणि त्यांचं सर्व टीम या ठिकाणी एकत्रित राहून करतात. हाच भाजपा शिवसेना युतीचा एक चांगलं असं या ठिकाणी एकत्रित राहून युतीच्या युती धर्म पाळला जातो आणि त्यानुसार या ठिकाणी निवड ही केली जाते. सुजाता ही गुंदवली गावची रहिवासी आणि आमच्या कुटुंबातली एक मुलगी आणि आमचे गावची भाची आम्हाला त्या ठिकाणी निश्चितच ह्या गावात सरपंच झाल्याचा आम्हाला गोंदवलीच्या संपूर्ण नागरिकांना त्याचा फार मोठा अभिमान आहे. आणि त्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा संपूर्ण तालुक्यातून आम्ही भारतीय जनता पार्टी शिवसेनेची युती म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आज संपूर्ण गावातून सुद्धा जे जे नागरिक आणि परिसरातले नागरिक या ठिकाणी आलेले आहेत ते निश्चितच त्यांचं व्यक्तिमत्व आणि त्यानुसार एक चांगलं व्यक्तिमत्व आणि त्यानुसार ते सर्वांशी एकत्रित राहून काम करण्याची त्यांना जी संधी मिळालेली आहे, तर येता त्यांना जो कार्यकाल मिळालेला असेल कमिटीकडून त्या कार्यकालात ते चांगलं काम करतील ही आशा मी या ठिकाणी व्यक्त करतो. बऱ्याच ठिकाणी निवडणुका लढताना स्वतःचे पॅनल करूनच निवडणुका लढल्या जातात, पण ज्या ज्या ठिकाणी गरज असते की एकत्रित येण्याची तेव्हा पक्ष विरहित युती होणे हे सुद्धा फार महत्त्वाचे आहे. आणि जेव्हा राजकीय कार्य करत असताना सर्व एकमेकाचे विरोधक असतील पण ते एकमेकांसोबत काम करायला जेव्हा लागतात तेव्हा खऱ्या अर्थाने त्या गावाचा विकास चांगल्या प्रकारे व्हायला सुरुवात होते आणि ती ह्या गावात झालेली आहे असं मला वाटते.
आजची जे सुजाता म्हस्के यांची निवड झाली आहे त्या सरपंच मॅडमला मी परत धन्यवाद देतो आणि प्रथम पूर्ण पिंपळास ग्रामपंचायत, पिंपळास ग्रामस्थ मंडळ यांना मी धन्यवाद देतो की या एवढा मोठा गाव, चांगला महसुली उत्पन्नाचा गाव असताना सुद्धा इथे बिनविरोध निवडणूक होते. याचा आदर्श तालुक्यातील इतर ग्रामपंचायतींनी की इतर गावांनी घ्यावा, कारण जिथे महसुली भाग सगळ्यात मोठा असताना सुद्धा एवढा इथे खेलीमेलीचा वातावरण असतो आणि या खेलीमेलीच्या वातावरणामध्ये जेवढे ग्रामपंचायत सदस्य निवडून आले असतात प्रत्येकाला संधी दिली जाते. या संधीचं सोनं करण्याचं काम हे या सदस्यांनी करायचं असणे आणि अशीच वेळी प्रत्येक वेळेला होत आलेले आहे. तर प्रत्येक ग्रामपंचायत निवडणुकीला या सरपंच पदा निवडणुका मी इथे उपस्थित असतो. प्रत्येक जो सदस्य आहे तो आपल्या वेळेनुसार सरपंच पदावर बसतो, वेळेनुसारच तो सरपंच पदाचा राजीनामा देतो. आता कांचन भोईर यांनी वेळेप्रमाणेच राजीनामा देऊन ना आता सुजाता म्हस्के यांना सरपंच पदाचा मान मिळाला आहे. मी एवढंच बोलू शकतो की या गावात एवढं वातावरण शिवसेना भाजप निवडणूक लढताना एकदा गरम असतो, पण ग्रामपंचायतची निवडणूक झाली का सर्व सदस्य एकत्र बसून गावाच्या विकासासाठी कामं करतात. अशीच कामं सर्व तालुक्यातील लोकांनी गावाचा विकास करण्यासाठी करा. आताचा जो निवडणुकीचा भाग आहे हा साधा राहिला नाही. आता गावातून एकच सरपंच अशी पद्धत होणार आहे. जनतेतून सरपंच, या सरपंचाला करोडो रुपयाचा निधी लागणार आहे. त्याच्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतनी असा इथून या पिंपळास ग्रामपंचायतचं हे घेऊन त्यास की प्रत्येक तालुक्यातल्या ग्रामपंचायती ह्या बिनविरोध लढाव्या, कारण ह्यो करोडो रुपये खर्च करण्यापेक्षा आणि हे पोलीस स्टेशन किंवा हे घालवण्यापेक्षा आपण याच्या उद्देश हे घेऊन यांचा आदर्श घेऊनच आपण सर्व तालुक्यातील ग्रामपंचायती बिनविरोध कराव्या.
आता होणाऱ्या सुजाता म्हस्के यांना मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यमान सरपंच सौ कांचन काळीराम भोईर यांनी आपल्या सरपंचपदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या सरपंचपदाच्या निवडणुकीमध्ये आज सौ सुजाता कल्पेश म्हस्के यांची बिनविरोध सरपंच म्हणून निवड झाल्याबद्दल मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी, त्याचबरोबर सुजाता म्हस्के यांचे सर्व आजी माजी सरपंच, विद्यमान सदस्य यांनी जे मोलाचं सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. कारण ही मगाशी उल्लेख झाला त्या आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाशजी म्हात्रे साहेब यांना आपण प्रश्न केला, जो युती धर्म आहे, मोहनदादा गायकवाडनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलंय, खऱ्या अर्थाने गावची निवडणूक ही कुटुंबामध्ये निवडणूक लढली जाते, त्याच्यामध्ये पक्ष नसतो. आणि ज्या जेव्हा निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्याच्यानंतर प्रत्येकजण वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून काम करत असतो. परंतु इथे आम्ही एक सामूहिक निर्णय केला, एकत्र येणे ही सुरुवात आहे, एकत्र राहणे प्रगती आहे आणि एकत्र येऊन काम करणं म्हणजे यश आहे. जेव्हा माणसं सर्व एकत्र येऊन काम करतात ती माणसं जीवनामध्ये यशस्वी होत जातात. याप्रमाणे आम्ही सर्वांनी एक सामूहिक निर्णय घेतला भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या माध्यमातून. त्याचबरोबर मी गावच्या ग्रामस्थ मंडळांनाही धन्यवाद देईन, कारण चांगल्या प्रकारचा एक निर्णय घेऊन आज आम्ही सुरळीतप्रमाणे प्रत्येकाला सरपंचाचा मान कसा मिळेल याचा ध्यास घेऊन ज्या ज्या वेळेला प्रत्येकाला सरपंचाचा ज्याची टर्म येते त्या टर्मप्रमाणे आज जो सरपंच होत आहे त्या खऱ्या अर्थाने सर्वांचं एक सामूहिक येणे हे मेन उद्देश आहे. उल्लेख झाला मगाशी प्रकाशजी म्हात्रे यांनी सांगितलं की सुरुवातीच्या कालावधीमध्ये ज्या वेळेला ग्रामपंचायतीची इलेक्शन होतं त्यावेळी आपले आमचे नेते सन्माननीय कपिलजी पाटील साहेब, त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय विश्वासजी थले साहेब, प्रकाशजी म्हात्रे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही निवडणूक प्रक्रिया किंवा ज्यावेळेला आम्ही एकत्र येत होतो तेव्हा या लोकांचा सर्व सल्ला मसलत घेऊन आम्ही पुढचं हे काम केलेलं आहे. आणि जो मगाशी प्रकाशजी म्हात्रे साहेबांनी सांगितलं का एक सुजाता म्हस्के एक गुंदवली गावची एक सुकन्या आहे आणि तिने आज पिंपळास गावचं एक सरपंच पदाचा एक प्रथम नागरिकाचा बहुमान तिला मिळालेला आहे. गुंदवली गावून येताना ती चांगल्या घरातून मगाशी मी साहेबांकडनं माहिती घेतली, एक सुशिक्षित आणि खानदानी घराण्यातून आलेली सुकन्या आहे. गुंदवली गावातून येताना ती चांगले नशीब घेऊन आलेले आणि इथे त्यांना खऱ्या अर्थाने कर्म चांगले आणि चांगल्या प्रकारचं आमचं एक पिंपळास ग्रामपंचायतीचं एक सरपंच पदाच्या पदावर राहून चांगले विकासाची कामं करतील अशी मी त्यांच्याकडे अपेक्षा करतो. त्या त्याचबरोबर मी सुजाता म्हस्के यांना सांगू इच्छितो, इतर मागील सरपंचांनी जी विकासाची कामं केलेली आहेत ती विकासाची कामं आपण कशी पुढे नेता येईल, उर्वरित कामं जी पेंडिंग असतील त्या कामांना चालना देऊन गावच्या विकासामध्ये आपल्याला कालावधीमध्ये जरी कमी असला परंतु कमी कालावधीमध्ये सुद्धा आपण चांगलं काम करू शकतो हे आपल्या कार्याने आपल्याला सिद्ध करून दाखवायचं आहे. सरपंच कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपण आज केंद्रीय मंत्री सन्माननीय कपिलजी पाटील साहेब यांचं उदाहरण आपल्यासमोर आहे. एक सरपंच ही केंद्रीय मंत्री होऊ शकतो. त्याप्रमाणे असं आपणही आज भविष्यामध्ये सरपंचापासून सुरुवात करून पुढील भविष्यामध्ये आपण चांगल्या पदावर जाऊन गावचा विकास, या विभागाचा विकास करू शकतो हे त्यांनी जसं दाखवून दिलं तसं आपल्या आपण कर्तृत्व दाखवून द्यावं असं मी सांगतो. त्याचबरोबर जी मी इतर ग्रामपंचायत सदस्य आणि भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो का आपल्या सर्व सहकार्य सुजाता म्हस्के यांच्या पाठीशी ठेवून ज्या ज्या ठिकाणी त्यांना विकासाच्या कामामध्ये काही अडथळा येत असेल त्या ठिकाणी आपण सहकार्य करून मोलाचं मार्गदर्शन करावे आणि त्यांच्या कालावधी चांगली विकासाची कामं व्हावी याची त्यांना सदिच्छा देतो. त्याबरोबर त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.